तर अगदी मिळतं जुळतं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे हाही दरवाजा कोणत्या काळातील आहे? पेशवे काळातील हा संपूर्ण दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तुम्हाला सांगितलं की पेशव्यांच्या काळामध्ये नक्षीकाम सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळतं. तर पहिले या खांबांना संपूर्ण नक्षीकाम आहे, पाहिले? तर आता शनिवार वाडा, ज्यावेळेस आपण शनिवार वाडा पाहतो तर शनिवार वाडा बऱ्यापैकी जळून झालेला आहे, त्याच्यामुळे तसा संपूर्ण पाहायला मिळत नाही. परंतु पेशव्यांच्या काळामध्ये खालचा जो पहिला दरवाजा आहे महादरवाजा, दुसरा दर हा शिवाई देवी दरवाजा, आणि आतमध्ये जे शिवाई देवीचं मंदिर आहे, शिवाई देवीचं सर्वांना माहित आहे इतिहास काय आहे?
सांगा.
काय?
शिवाजी महाराजांचं
सर, नवस केलेला जिजामातांनी की मला पुत्र झाला तर मी त्याचं नाव शिव शिवाजी
तुझ्या नावाने त्याचं नाव ठेवीन.
नाव.
म्हणून ज्या देवीच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं, देवीचं आतमध्ये मंदिर आहे, तर त्या देवीचं आतमध्ये संपूर्ण जो मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करून हा पेशव्यांनी केलेला आहे. तो आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. आतमध्ये गेल्यानंतर गर्भगृह आहे, त्या गर्भगृहामध्ये देवीची मागच्या साईडला जी उत्सव मूर्ती आहे ती पेशव्यांनी तिचा जीर्णोद्धार केला. तर देवीच्या समोर एक तांदळ आहे ज्याला मुखवटा असं म्हटलं जातं. तो जो देवीचा तांदळ आहे तो जुना आहे, कारण या गडावरती ही जी शिवाई देवी आहे ही इथल्या डोंगर कोळी दैव लोकांची, जी आदिवासी लोक आहेत त्या आदिवासी लोकांची ती कुलदैवत आहे. आता आपल्याकडे सर्वांची कुलदैवत असते माहिती आहे ना, तर त्याच पद्धतीने इथल्या आदिवासी लोकांची ही कुलदैवत आहे. इथनं गेल्यानंतर आपल्याला खाली इथनं खाली एक रस्ता जायला पाहायला मिळतो, बरोबर. आता हा जो किल्ला आहे हा कितव्या काळातील सांगितला मी तुम्हाला? बाराव्या ते तेराव्या शतकातील या किल्ल्याचं बांधकाम आहे. परंतु हा जर इतिहास सांगायचा म्हटलं तरी आम्ही सातशे साडेसातशे वर्षांपूर्वीपासूनचा इतिहास सांगतो, परंतु या किल्ल्याला संपूर्णतः हा दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीचा इतिहास लागलाय. किती? दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीचा इतिहास लाभलाय, जो की लेण्यांच्या स्वरूपामध्ये आहे. म्हणजे इथून गेल्यानंतर तुम्हाला लेण्या पाहायला मिळतात. या किल्ल्यावरती संपूर्ण अठ्याहत्तर लेण्या आणि पासष्ट पाण्याची टाकी आहे. किती? अठ्याहत्तर लेण्या, पासष्ट पाण्याची टाकी. म्हणजे दोन हजार तीनशे वर्षापूर्वीचा त्याचं प्रॉपर कार्बन डेटिंग पद्धतीने कालमापन झाले. ती किती म्हणजे लेणीची आद्य संकल्पना. लेणी म्हणजे काय माहिती आहे सर्वांना? काय?
दगडांवरती कोरीव काम केलेलं असतं.
बरोबर, म्हणजे दगडामध्ये कोरलेलं लावण्य त्याला आपण लेणी असं म्हणतो. आता लेणी म्हटलं की आपल्याला काय आठवतं? अजंठा आणि वेरूळ.
अजिंठा वेरूळ.
या ज्या अजंठा वेरूळ लेण्या आहेत ह्या एक हजार वर्षांपूर्वीच्या जुन्या लेण्या आहेत. आपल्याकडच्या ज्या आहेत ह्या दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीच्या लेण्या आहेत. कारण लेणीची जी आद्य संकल्पना ही जुन्नर तालुक्यामध्ये आहे. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये एक हजार तीनशे लेण्या आहेत. किती? एक हजार तीनशे. त्यापैकी आठशे पन्नास लेण्या ह्या फक्त महाराष्ट्रात पाहायला मिळतात. किती? आठशे पन्नास. त्यातल्या तीनशे पन्नास लेण्या फक्त जुन्नर प्रांतामध्ये. किती? तीनशे पन्नास. म्हणजे पंचेचाळीस टक्के लेण्यांचं साम्राज्य ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लेण्याद्रीला आपल्याला जायचंय, बरोबर? काय जाऊन आलात?
नाही.
जायचंय ना?
काही केली.
ते लेण्यांद्री.
लेण्याद्री.
हा, छान आहे.
तुमच्या याच्यानंतर स्पॉट कोणते कोणते?
आता आमचं हे परतीचा
परतीचा प्रवास.
आम्ही परतीचा प्रवास आहे
प्रवास आहे.
तुमचे दोन्ही होऊ शकतं ना?
माळशेज घाट मार्गे.
दोन्ही होऊ शकतं, ओझर आणि लेण्याद्री होत.
होऊ शकतो आता टायमावर आपण ते.
तर जो लेण्याद्रीचा गणपती आहे, लेण्याद्रीचा गणपती सर्वांनी ऐकलाय ना, अष्टविनायक.
हम्म. अष्टविनायक.
त्या अष्टविनायकापैकी एक जो गणपती आहे लेण्याद्रीचा, तिथे गेल्यानंतर संपूर्ण ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांमध्ये स्थित तो गणपती आहे. कारण पेशव्यांनी त्या गणपतीचा त्या ठिकाणी प्रतिष्ठा केली, तर तो लेण्यांमध्ये स्थित आहे. भारतातली सर्वात मोठी विना खांब लेणी, आतमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या लेणीला खांब नाही, दोन हजार सीट कॅपॅसिटी त्या ठिकाणी ती आहे. म्हणजे आतमध्ये कुठल्याही प्रकारचा खांब नसताना ती एवढी मोठी गुहा त्या ठिकाणी ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सर्वात मोठा शिलालेख, भारतातील सर्वात मोठा शिलालेख पलीकडे नाणेघाट म्हणून आहे. नाणेघाट ऐकून असाल,
नाणे.
हो.
या नाणेघाटामध्ये आहे. आता हा जो नाणेघाट आहे म्हणजे त्यावेळेसचा सर्वात जुना दक्षिणापथ मार्ग ज्याला म्हटलं जातं, तर तो कल्याण ते पैठण. आता कल्याण सर्वांना माहिती आहे बरोबर, तर कल्याण ते पैठण म्हणजे त्यावेळेची पैठण ही सर्वात मोठी बाजारपेठ होती.
हो.
हम्म.
कोणाच्या? महाराजांच्या काळापूर्वी सर्वात मोठी जी बाजारपेठ होती ती पैठण होती. मग या कल्याणच्या बंदरामध्ये म्हणजे अगदी परकीय देशांशी आपला व्यापार चालायचा. मग त्या कल्याणच्या बंदरामध्ये माल उतरला जायचा आणि मग तो माल त्या नाणेघाटामध्ये वरती त्या मार्गाने आणला जायचा. घाटावरती आणल्यानंतर माझ्या उंचीचा सहा फूट दगडी रांजण, म्हणजे दगडाचा रांजण आहे हा, त्या ठिकाणी तो दगडी रांजण आजही आपल्याला पाहायला मिळतो. तो दिवसातून तीन वेळा चांदी आणि काशार्पण नाण्यांमधून दिवसातून तीन वेळा भरून निघत होता. तो कशामुळे भरून निघत होता, तर त्या ठिकाणी तो टोल जमा केला जायचा. म्हणजे आता आपण रस्त्यावरती जातो ज्यावेळेस आपण टोल जमा करतो, तर तो दोन हजार तीनशे वर्षांपूर्वीचा टोल टॅक्स त्या ठिकाणी आपल्याला तो पाहायला मिळतो. एवढं या मार्गाला त्यावेळेस महत्व होतं आणि हा संपूर्ण मार्गामध्येच आपल्याला संपूर्ण या लेण्या पाहायला मिळतात. मग त्या ठिकाणी नाणेघाट असेल, पुढे आल्यानंतर इथं अंबा अंबिका आहे, त्यानंतर शिवनेरी लेणी समोर पलीकडे गेल्यानंतर अंबा अंबिका आणि भूतलेणी आणि भीमाशंकर लेणी असे तीन लेणी समूह आहे. एकूण या जुन्नर तालुक्यामध्ये सात लेणी समूह आहेत, त्यातले साडेतीनशे लेण्या या संपूर्ण आहेत. या किल्ल्याला किती लेण्या सांगितल्या मी तुम्हाला? अठ्ठ्याहत्तर लेण्या, पासष्ट पाण्याची टाकी. आता जे पाण्याच्या टाक्यांचं जे विश्लेषण आहे ते तुम्हाला मी वरती देईन. ओके, तर या ठिकाणी आपल्याला त्या लेण्या पण पाहायला मिळतात. आणि इथं आतमध्ये गेल्यानंतर ही शिवाई देवीचं मंदिर आहे. आता बाहेर आतमध्ये गेल्यानंतर वरती सर्वांनी चप्पल काढायचे, पटकन दर्शन करायचे, आपल्याला परतीचा प्रवास पुन्हा वरती जायचा आपल्याला.
सर.